नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं IT cha Shetkari या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, 100 दिवस 100 औषधं मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचा आजचा दिवस 5वा आहे आणि आजचे कीटकनाशक आहे ट्रेसर. ट्रेसर हे कॉर्टिवा ॲग्री सायन्स या कंपनीने बनवलेलं आहे. अतिशय छान याचे रिझल्ट्स आणि रिपोर्ट्स आहे, अतिशय ब्रँडेड आहे, एकदम छान याचे आपल्याला रिझल्ट्स बघायला भेटतात. तर आता मित्रांनो जाणून घेऊया की ट्रेसर कसं काम करतं, याचे मोड ऑफ ॲक्शन कोणते, कॉन्टॅक्ट आणि इंजेक्शन हे दोन आहे. आता कॉन्टॅक्ट काय मी तुम्हाला भरपूर वेळेस सांगितलं, आजही मी पुन्हा नव्याने सांगणार. कॉन्टॅक्ट म्हणजे काय, उदाहरणार्थ हे पान आहे झाडाचं असं समजा, बरोबर. या पानावरती ज्यावेळेस आपण स्प्रे करतो, फवारा मारतो औषधाचा, त्यावेळेस या पानावरती असलेले कीटक त्यांच्या संपर्कामध्ये ज्यावेळेस हे औषध जातं ना, त्यावेळेस त्या म्हणजे कीटकांना लकवा होतो, पॅरालिसिस होतो, त्या कीटकांचं अन्न पाणी खाण्याचं बंद करतात ते कीटक आणि परिणामी ते 1 ते 1.5 दिवसात मरून जातात, बरोबर. हे झालं तुमचं कॉन्टॅक्ट. म्हणजे कीटकांच्या संपर्कामध्ये ज्यावेळेस हे औषध जातं त्यावेळेस कीटकांना पॅरालिसिस, लकवा होतो, ते अन्न पाणी खाण्याचं सोडून देतात, परिणामी ते मरून जातात, बरोबर. हे झालं कॉन्टॅक्ट. आता दुसरं इंजेक्शन. हे काय नवीन, तुम्ही म्हणशाल हे नवीन काय, मी सांगतो, एक मिनिट काळजी करू नका. आता इंजेक्शन म्हणजे काय की या पानावरती ज्यावेळेस तुम्ही आपलं औषध मारता, बरोबर, त्यावेळेस काय होतं की हे औषध ज्यावेळेस कीटकांच्या पोटामध्ये जाताना, बरोबर, संपर्क वेगळा आणि इंजेक्शन वेगळं, बरोबर. संपर्क म्हणजे ज्यावेळेस कीटक औषधाच्या संपर्कात येतात त्यावेळेस. आता इंजेक्शन म्हणजे काय की हे पानावरचा काही पदार्थ खाल्ले, बरोबर, किंवा हे औषध जर त्यांच्या पोटामध्ये गेलं कीटकांच्या, बरोबर ना, तर पोटामध्ये गेल्यानंतर ते मज्जातंतूपर्यंत जातं. म्हणजे डोक्यामध्ये जसं आपलं मज्जातंतू वगैरे असतं, विज्ञानामध्ये आहे, 6वी 7वी 8वी 10वी सगळीकडे आहे ते, तर मज्जातंतूपर्यंत परिणाम करतात आणि परिणामी हे कीटक मरून जातात. झालं हे इंजेक्शन, बरोबर. आता हे कोणत्या ग्रुपशी बिलॉंग करतं, तर स्पिनोसिन्स ग्रुप आहे, कीटकनाशकांचा स्पिनोसिन्स ग्रुप आहे. ह्या ग्रुपबद्दल मी एक सेपरेट नवीन व्हिडिओ बनवणार आहे. तुम्ही एवढंच ध्यानात ठेवा की स्पिनोसिन्स ग्रुपच्या रिलेटेड हे कीटकनाशक आहे आणि याच्यामध्ये कंटेंट कोणतं आहे, स्पिनोसॅड 45% SC, म्हणजेच काय, सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेट. आता सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेट काय मी पुन्हा सांगतो. औषध कसं येतं, तर औषधे पिठी साखरीवाणी, बरोबर, घटक असतात, पिठी साखरीवाणी बारीक दळलेले घटक असतात, ते मधाव आणि द्रव्यामध्ये एकत्र करून आपल्याला बाटलीमध्ये भरून भेटतात. काय सांगितलं मी, सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेट म्हणजे काय, हे स्पिनोसॅड कसं येतं की पिठी साखरीवाणी घटक असतो, तो मधाव आणि द्रवामध्ये टाकून आपल्याला बाटलीत भरून देतात, बरोबर. आता हे ज्यावेळेस तुम्हाला फवारा करायचा त्यावेळेस हे पाण्यात पूर्णपणे विरघळतं का नाही, याला काय करायचं, पाण्यात ओतलं का काठीनं एकदम असं विरघळण्याचा प्रयत्न करायचा, काठीनं हलवायचं, तर ते पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळलं जाईल. आता हे बायोलॉजिकल आहे. बायोलॉजिकल म्हणजे काय की मित्रकिडींसाठी तुम्हाला एकदम सेफ आहे. मित्रकिडी कोणत्या, तुमचे लेडीबग असो, बरोबर, तुमच्या आपलं ज्या मधमाशा म्हणतो आपण ते असो, भुंगे असो, बरोबर ना, या मित्रकिडी ज्या आहे त्यासाठी एकदम सुरक्षित आहे. सेटिंग पिरियडमध्ये म्हणजे फुलाचं फळात रूपांतर होण्याच्या अवस्थेमध्ये म्हणजे परागकण ज्यावेळेस आपले पोलन्स ट्रान्सफर होत्या मेलवरनं फिमेलवरती, त्यावेळेस तुम्ही याचं अप्लिकेशन केलं, याचा फवारा घेतला तरी हे सुरक्षित आहे. आता याचे जलद परिणाम भेटतात, 1 ते 1.5 दिवसात तुम्हाला रिझल्ट भेटतो. जलद परिणाम का? कारण की कॉन्टॅक्ट आहे. पानावरती फवारा केला, कीटकाच्या कॉन्टॅक्टमध्ये गेलं की लगेच काम होणार, कीटकाचा कार्यक्रम तिथंच होऊन जाणार, बरोबर. दीर्घकाळ नियंत्रण म्हणजे का? कारण की पानावरती बऱ्याच दिवस ते टिकून राहतं. आणि इंजेक्शन म्हणजे काय की पाना ज्यावेळेस कीटकाच्या पोटामध्ये जातं त्यावेळेस त्याला लकवा होणार, त्यावेळेस त्याच्या मज्जातून तो वरती जाणार, तिथं कार्यक्रम करणार कीटकाचा, बरोबर. हे झालं याचं दीर्घकाळ नियंत्रण हे फीचर. आता हे कोणत्या कोणत्या किडींसाठी, कोणत्या कोणत्या आळ्यांसाठी काम करतं हे बघूया. सर्व प्रकारच्या आळ्या मित्रांनो, सर्व प्रकारच्या आळ्या म्हणजे कोणत्या, फळं पोखरणारी अळी असो, शेंडा खाणारी अळी असो, किंवा त्यानंतर खोडाळी असो तुमची, किंवा गुलाबी बोंडाळी असो, फळांच्या आतमध्ये जी म्हणजे वांग्यासारखे जे फळं आहे, वांग म्हणा भेंडी म्हणा, याच्या आतमध्ये जी आळी येते बघा, बऱ्याच वेळेस वांगी कापली की मग आतमध्ये आळी निघते, ह्या अशा आळ्या असो आतमध्ये घुसून कार्यक्रम करतो. वांग्याच्या आतमधली जी आळी आहे ना तिथं घुसून कार्यक्रम करतोय ट्रेसर, इतकं भयंकर आहे मित्रांनो. तर ह्या सर्व प्रकारच्या आळ्या तुम्ही पार म्हणशाल केसाळ आळी, उंट आळी, पाणी पोखरणारी आळी, पाणी गुंडाळणारी आळी, हे सर्व प्रकारच्या आळ्या आहेत. ज्या तुम्हाला आळ्यांची ओळख जर नसेल तर याच युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी shorts व्हिडिओजमध्ये प्रत्येक प्रकारची आळी कशी असते, कशी नाही, ती दिसते कशी, याची ओळख कशी, तिचं नाव काय, तिच्यावर कोणता घटक काम करतो, हे सर्व मी दिलेलं आहे. ते पण तुम्ही युट्यूब चॅनलला बघू शकता. आता थ्रिप्स जे रसशोषक आहे हे सर्वांचा कार्यक्रम करणार थ्रिप्सचा, बरोबर, रसशोषकचा. लीफ मायनर्स, आता लीफ मायनर्स काय मी बऱ्याचशा वेळेस सांगितलं. आता मेथीची भाजी असते बघा, मेथीच्या भाजीचं पाणी आहे उदाहरणार्थ असं समजा, इथे आळी अशी अशी नागावानी सापावानी असते, इथे येऊन मरून जाते, याला म्हणतात लीफ मायनर्स, बरोबर. अशा बऱ्याचशा आळ्या असत्या ज्या पानाच्या आतमध्ये छिद्र करतात, इथे इथून एंटर होती त्यांची, म्हणजे इथून घुसतात आणि इथे येऊन मरून जातात, कारण तिथं आपण औषध मारलेलं आहे, बरोबर. हे आलं लीफ मायनर्स तुमच्या, या सर्व प्रकारच्या लीफ मायनर्सचाही कार्यक्रम करतं, थ्रिप्सचाही कार्यक्रम करतं, सगळ्या आळ्यांचा कार्यक्रम करतं मित्रांनो. हे आहे आपलं ट्रेसर, इतकं भयंकर आहे. आता हे कोणत्या कोणत्या पिकांवर मारू शकता तुम्ही, वांगे, मिरची, तुमचं भेंडी आहे, कापूस आहे, सोयाबीन आहे, त्याच्यानंतर कांदा आहे. आता या बाकीच्या हे जे 3 पिकं आहेत ना मित्रांनो, हे याच्यावरती जर तुम्हाला स्प्रे करायचा असेल तर तुम्ही याला अर्धा मिलीनं घेऊ शकतो आपण, 0.5 ml प्रति लिटरना आपण 1 लिटर पाण्यासाठी 0.5 मिलीनं घेऊ शकतो आपण मित्रांनो. आणि याला जरी घ्यायचं असेल तरी तुम्ही 3 लिटर पाण्यासाठी हे 1 मिली घेऊ शकता, 1 ml, बरोबर ना. 3 लिटर पाण्यासाठी हे औषध तुम्ही 1 मिली घेऊ शकता. जर प्रादुर्भाव जास्त असेल तुम्ही इथं अर्धा मिली करू शकता. 3 लिटर पाण्यासाठी 1 मिली घेण्याऐवजी 3 लिटर पाण्यासाठी 1.5 मिली घेऊ शकता. इथेही तुम्ही अर्धा मिलीनच ठेवा, इथं जास्त प्रादुर्भाव असेल तरी हे कंट्रोल करतं. तर मित्रांनो हे झालं ट्रेसर बद्दल सर्व माहिती. कॉर्टेवा ॲग्री सायन्स आहे, अतिशय छान रिझल्ट रिपोर्ट्स याचे आहे. सर्व प्रकारच्या आळी असो, थ्रिप्स असो, त्यानंतर तुमचे लिप मायनस असो, हे सगळं कव्हरेज करतं. बायोलॉजिकल आहे, सेटिंग पिरियडमध्ये तुम्ही घेऊ शकता, याचं दीर्घकाळ नियंत्रण करतं हे. आणि जलद परिणाम आहे, स्पिनोसाइड घटक आहे 45% SC फॉर्मचा. SC form म्हणजे काय मी ते तुम्हाला सांगितलं. तर मित्रांनो अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि हा, मी जर पुढला व्हिडिओ टाकला तर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी शेजारील बेल आयकॉन येते तिथं त्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. मी अतिशय छान असे ब्रँडेडच औषध सांगणार आहे, ज्याचा रिझल्ट आणि रिपोर्ट्स देखील छान आहे. उगाच कसलेही औषधं, बोगस औषधं मी सांगणार नाही. ज्याचे रिझल्ट मी चेक केले, ज्याचा स्वतः एक्सपिरियन्स केला, असेच औषधं मी सांगणार आहे. धन्यवाद मित्रांनो.